नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. मित्रांनो, आज आपण आचार्य विनोबा भावे यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. चला, तयार आहात तुम्ही? ओके. विनोबा भावे यांचा जन्म कुलाबा जिल्ह्यातील पेण तालुक्यात गागोदे या गावी दिनांक 11 सप्टेंबर 1895 साली झाला. विनोबांच्या वडिलांचे नाव नरहरी आणि आईचे नाव रुक्मिणीबाई असे होते. जो देतो तो देव आणि राखतो तो राक्षस हे तत्त्वज्ञान त्यांच्या मनात त्यांच्या आईने लहानपणीच रुजवले. विनोबांची स्मरणशक्ती अचाट होती. आर्या भारत आणि केकावलीसह विनोबांनी मोठेपणी संस्कृत, मराठी, तमिळ वगैरे भाषातील एकूण 40,000 श्लोक आणि कविता पाठ केल्या होत्या. गांधीजींनी आफ्रिकेहून आल्यानंतर जी भाषणे केली ती वाचून अहिंसा, सत्यनिष्ठा या गोष्टींचा त्यांच्या मनावर प्रभाव पडला. आश्रमाचे साधे जीवन त्यांना आवडत असे. गांधीजींनी विनायकांचे विनोबा हे नाव ठेवले. म्हणजेच विनोबा भावे यांचे नाव लहानपणी विनायक असे होते आणि ते बदलून गांधीजींनी विनोबा असे ठेवले. आश्रमातील मुलांना ते संस्कृत शिकवत आणि म्हणून ते आचार्य विनोबा भावे झाले. विनोबा भावे हे खूप कमी बोलायचे. साबरमती आश्रमात असताना ते सर्व प्रकारची कामं करायचे, जसं की आश्रमात पाणी भरणे, खणणे, स्वयंपाक करणे, इतकंच नाही तर संडास सफाई करण्याचे कामसुद्धा ते करत. एकदा जमनालाल बजाज नावाच्या सद्गृहस्थांच्या इच्छेनुसार आश्रम स्थापण्यासाठी गांधीजींनी विनोबांना वर्ध्याला पाठवले आणि विनोबांनीच 18 एप्रिल 1921 साली वर्ध्याला पवनार आश्रमाची स्थापना केली. विनोबांनी गीता प्रवचने व गीताई हे साहित्य लिहिले. विनोबांना कशाचाही संग्रह केलेला अजिबात आवडत नसे आणि म्हणून त्यांनी आपल्याला मिळालेली अनेक मानपत्रे, स्तुतीपत्रे फाडून टाकली. विनोबा म्हणत की एकदम सुख किंवा दुःख यांचा आवेग व्यक्त न करता स्थितप्रज्ञ राहून आपले काम शांततेत करावे. विनोबांनी 1951 साली आंध्र प्रदेशातील पोचमपल्ली गावी गरीब लोकांनी काम केल्याबद्दल विनोबांना विनंती केली की आम्हाला थोडीशी जमीन हवी आहे, पोटापाण्यासाठी असेल, राहण्यासाठी असेल तर कृपा करून तुम्ही आम्हाला मदत करा. त्यानुसार विनोबांनी गावकऱ्यांना आवाहन केले आणि 100 एकर जमीन गरिबांना मिळवून दिली. भूदान यात्रेसाठी त्यांनी पदयात्रा काढून लोकांत त्यागाची भावना निर्माण करून एकूण 4.75 लाख भूमिहीन लोकांना जमिनीचे वाटप केले. मित्रांनो, इतकेच नाही तर 1960 साली 21 फरारी दरोडेखोर चंबळेच्या खोऱ्यातील विनोबांना शरण आले व त्यांचे नवीन जीवन सुरू करून दिले. लोकांच्या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी त्यांनी सर्वोदय योजना सुरू केली. विनोबा म्हणत की स्वच्छता हाच खरा परमेश्वर आहे आणि कोणतेही दान हे निरपेक्ष असावे. अशा या महान विनायकानेच म्हणजेच विनोबांनी लोकांच्या हृदयात स्थान मिळवणाऱ्या अन्नत्याग करून आपले जीवन 15 नोव्हेंबर 1982 रोजी संपवले. अशा या महान विनोबा भावे यांना माझे शतशः प्रणाम.